वैराग येथील श्री संतनाथ सहकारी साखर कारखान्याला लागली भीषण आग करोडो रुपयाच्या नुकसानीची प्राथमिक अंदाजानुसार माहिती आज दिनांक सहा मार्च रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास तुळशीदास नगर येथील श्री संतनाथ साखर कारखान्यास आग लागली याची माहिती मिळाली ही माहिती मिळताच वैराग पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल झाले तोपर्यंत आगीने रौद्र रूप धारण केले होते कारखाना परिसरातच काही लोक वास्तव्यास आहेत याचे गांभीर्य ओळखून वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन निरीक्षक कुंदन गावडे आणि वैराग पोलिसांच्या टीमने स्थानिक लोकांच्या मदतीसह आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला तसेच रहिवाशी परिसरात गॅसच्या टाक्या वृद्ध नागरिकांना सुरक्षित तळे हलवून आग विजवण्याचा प्रयत्न केला यावेळी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी स्वतः अग्निशामक दलांच्या गाड्याशी संपर्क साधून याविषयी माहिती दिली आणि परिस्थितीचे गांभीर्य ओळखून स्वतः आपल्या टीम सह आग विजवण्याचे प्रयत्न केले अग्निशामक दलाची गाडी दाखल होईपर्यंत स्थानिक मदतीने आग विजवण्याचे प्रयत्न केले गेल्या वर्षी अशाच प्रकारची आग कारखाना परिसरात लागली होती अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन निरीक्षक कुंदन गावडे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे पोलीस सब इन्स्पेक्टर प्रतापसिंह जाधव पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार किसन कोलते तसेच गृहरक्षक दलाचे जवान वैराग महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते